नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ घेऊन आले आहे, मिक्स डाळीचे आप्पे. हे कुरकुरीत, प्रोटीनयुक्त आणि झटपट बनणारे आहे. नाश्त्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी अगदी परफेक्ट आहे. रोज त्याच त्याच पदार्थापासून वेगळे काही बनवायचे का आपण, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. चला तर मग सुरुवात करूया. ही रेसिपी जितकी दिसायला छान वाटत आहे आपल्याला, तितकीच चवीला अप्रतिम झाली आहे आणि पौष्टिक, प्रोटीन आणि जीवनसत्वांनी युक्त अशी आहे. आता यासाठी आपण अर्धा कप तांदूळ घेतले, वन फोर कप उडीद डाळ, वन फोर कप चना डाळ, वन फोर कप मूग डाळ. ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून सहा तास मुरायला ठेवू. सहा तास झाल्यानंतर डाळ तांदूळ चांगले मुरले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान याची बारीक पेस्ट करून घेऊ. छान पेस्ट तयार झाली आहे. ही एका भांड्यात काढून रात्रभर आंबवून घेऊ. दुसऱ्या दिवशी आता आपण भेटू. चला, आज आपण वरण बनवण्यासाठी वन फोर कप डाळ घेतली मी तुरीची, त्यामध्ये मूठभर उडीद डाळ घातली. ही डाळ आपण चांगली स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि यामध्ये पाणी घालून त्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो, एक वांग चिरून घालायचं. हे वरण आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. वरण शिजते तोपर्यंत आपण रात्री आंबायला ठेवलेले पीठ घेऊ. बघा किती छान फुगलेले आहे पीठ. हे सगळ्यांची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बा बॉक्स नक्की बघा. हे पीठ आपण आता फेटून घेऊ. हे पीठ इतके फुलले आहे की त्यामध्ये आता आपल्याला सोडा वगैरे टाकायची काहीही गरज पडणार नाही. हा आप्पे वरण बनवायचा प्रकार कर्नाटकातला आहे. नांदेडला आमच्या शेजारी, याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊ. शेजारी धारवाडच्या ताई राहायच्या, थोडा ठेचा घालायचा. त्यांनी बिशीमध्ये हा पदार्थ बनवला होता. तेल घालून घेऊ. तो पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडला होता, म्हणून मी ठरवलं की आज आपण ही रेसिपी तुम्हाला नक्की दाखवू, म्हणून त्यासाठीच मी ही बनवत आहे.
आता आपण एका आप्पे पात्र घेऊ आणि त्याला तेल लावून घेऊ. तेल लावल्यानंतर यामध्ये आप्याचे पीठ घालायचे. साईडच्या खाण्यामध्ये पहिले घालायचे, कारण मध्ये उष्णता जास्त असते. अशा प्रकारे पीठ घालून झाकण झाकून हे दोन मिनटं शिजवून घेऊ. दोन मिनटानंतर आपण परतून बघू. बघा किती सुंदर शिजलेले आहे. परतून परत झाकून दोन मिनटं परत शिजवून घेऊ आणि नंतर आपण हे आप्पे बाहेर काढू. एका ताटात आपण आप्पे काढून घेतले आहे. बघा किती छान तयार जाते झाले आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ. यासाठी एका भांड्यात तेल घ्यायचं एक पळी, त्यामध्ये मोहरी, जिरे, मेथीचे दाणे, एक चमचा ठेचा. ठेच्यामध्ये मी लसण, मिरची आणि अद्रक घेतलेला आहे. थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या पण ठेच्यामध्ये घातलेल्या आहे. हिंग, छान मसाला भाजून घ्यायचा. तिखट, हळद, चवीनुसार मीठ. मसाला आपण छान भाजून घेऊ. आता यामध्ये आपण जे घोटलेलं वरण आहे ते घालून घेऊ. आणि या वरण आपल्याला घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबाने यामध्ये पाणी घालायचे. जेवढे पातळ किंवा घट्ट लागते त्या अनुषंगाने पाणी घालायचे. धने जिरे पूड आणि एक चमचा सांबार मसाला, दोन चमचे चिंचेचा कोळ आणि एक छोटा गुळाचा खडा. वरण वरणासाठी फोडणी करून घेऊ आपण. एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरे, थोड्या सुक्या दोन लाल मिरच्या, हिंग आणि थोडंसं तिखट घालू. आणि ही आता आपण वरणामध्ये आप्पे टाकून घेऊ आणि त्यावर मग ही चुरचुरीत फोडणी देऊ. बघा किती सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, असे हे कुरकुरीत आणि चविष्ट मिक्स डाळीचे आप्पे तयार आहे. किती छान झाले ना आप्पे आणि वरण. आता ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. भेटूया लवकर, तोपर्यंत धन्यवाद.